सध्या देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे अगदी वेगाने व्हायला सुरुवात झालेली आहे. सर्वत्र चर्चा आहे ती म्हणजे लोकसभा निवडणुकांची. कोणत्या मतदारसंघातून कोणता उमेदवार कोणता पक्ष देणार आहे आणि कोण निवडून येणार आहे, या सध्या चर्चा सुरू आहे. पण या चर्चेमध्ये तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, की भारत देशामध्ये सर्वाधिक मोठा म्हणजे क्षेत्रफळानुसार सर्वाधिक मोठा असणारा मतदारसंघ आणि क्षेत्रफळानुसार सर्वाधिक छोटा असणारा मतदारसंघ कोणता आहे? चला तर मग जाणून घेऊया. क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सर्वाधिक मोठा मतदारसंघ आहे तो म्हणजे लडाख हा मतदारसंघ. या लडाख मतदारसंघाचं एकूण क्षेत्रफळ जे आहे ते 1,73,264 चौरस किलोमीटर आहे आणि सध्या तिथून नामयांग हे सध्या तिथलं प्रतिनिधित्व करत आहे. आणि क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सर्वात लहान मतदारसंघ जो आहे तो म्हणजे दिल्ली येथील चांदणी चौक. हा चांदणी चौक जो मतदारसंघ आहे हा फक्त 10.59 चौरस किलोमीटर एवढं याचं क्षेत्रफळ आहे आणि सध्या येथून डॉक्टर हर्षवर्धन हे सध्या इथल्या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. कशी वाटली माहिती कमेंट करून नक्की सांगा.